चला आज बनवूया एकदम झणझणीत अशी बोंबील चटणी. तर बोंबलाची चटणी बनवण्यासाठी आपण इकडे गॅसवर कढई मांडली बघा. कढईमध्ये आपण 2 चम्मच एवढं तेल टाकूया. तेल व्यवस्थित गरम झालं की याच्यात कढीपत्ता टाकू. एकदम झटपट आणि साधी सोपी रेसिपी आहे. त्यानंतर आपण 5-6 पाकळ्या लसणाच्या मी अशा ठेसून घेतल्यात बघा, ते पण टाकायच्यात आपल्याला. आणि लसणाच्या पाकळ्या व्यवस्थित परतल्या की 2 मोठे कांदे एकदम बारीक चिरून घेतलेत, ते टाकायचे आपल्याला. तर कांदा छान आपण गुलाबी रंग होईपर्यंत फ्राय करून घेऊया. गॅसची फ्लेम मी इथे फास्ट ठेवलेली आहे आणि चांगला गुलाबी रंग होईपर्यंत आपण कांदा फ्राय करून घेऊ. फास्ट गॅसवर फ्राय करायचा म्हणजे, आणि बारीक चिरला ना बघा व्यवस्थित लगेच फ्राय होतो. तर कांदा 4-5 मिनटं छान फ्राय झाला आहे. त्यानंतर आपण 2 टमाटे बारीक चिरून घेतले, टमाटे पण. 1 चमच आपण याच्यात मीठ टाकूया, म्हणजे पटकन असं सॉफ्ट होईल आपलं टमाटर आणि झटपट अशी चटणी आपली तयार होईल. गॅसची फ्लेम इथे फास्टच ठेवायची. आता 1-2 मिनटं आपण ना टमाटर पण सॉफ्ट करून घेऊया छानपैकी. तर इकडे बघा मी तुम्हाला दाखवते. तर बोंबील मी असे बारीक बारीक कट करून आणि छान स्लो गॅसवर भाजून घेतले. तर ते गरमच आहेत, तर आपण याला गरम पाण्यात धुवून घेऊया 1-2 पाण्याने स्वच्छ, म्हणजे माती बिती काय असेल तर निघून जाईल. तर टमाटर आपलं 2-3 मिनटं बघा छान असं सॉफ्ट झाले. हे पहा व्यवस्थित असं तेल सुटेपर्यंत आपण मस्त टमाटर परतून घेतले. आता आपण याच्यात घरगुती तिखट टाकू. तुम्हाला तिखट जेवढं आवडतं त्या हिशोबाने टाका, कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 चमच हळद. तर इथे मी कोकम नाही वापरणार आहे, तुम्हाला जर कोकम टाकायचं असेल तर टाकू शकता. थोडीशी आपण कोथिंबीर टाकूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मसाले पण आपण 1-2 मिनटं, जास्त वेळ नाही, फक्त 1-2 मिनटं त्याला परतून घेऊया. तर बोंबील आपण व्यवस्थित गरम पाण्यात धुवून घेतलेत बघा. तर धुवून स्वच्छ घेतलेत बोंबील. तर याच्यात टाकूया आपण मसाल्यामध्ये सगळे. तर भाजताना पण स्लो गॅसवर चांगले खरपूस असे भाजून घ्या, म्हणजे ना व्यवस्थित बोंबील चव लागते आणि वशेट वशेट असे लागत नाहीत. तर मस्त मिक्स करून घ्यायचे. तर आपण याच्यात पाणी नाही टाकणार आहोत, फक्त पाण्याचा थोडंसं आपण शितोडा टाकूया, म्हणजे बोंबील शिजण्यापुरता आपल्याला वाफेवरच बनवणार आहोत.
जाड तळाची कढई घेतली त्यासाठी मी. तर आपण इथे बघा थोडंसं पाणी टाकूया, जेणेकरून आपले बोंबील शिजतील. आणि झाकण मांडलं ना तर याला जी वाफ सुटती त्याच्यावर व्यवस्थित शिजले जातात. तर झाकण ठेवूया आपण आणि 4 ते 5 मिनटासाठी स्लो गॅसवर ठेवूया. तर बघा याला पाणी किती सुटलं आहे मस्त असं वाफेने. आणि 4-5 मिनटामध्ये आपली बोंबलाची चटणी तयार झाली. तर गॅस बंद करू. बाजरीच्या या तर ज्वारीच्या तांदळाच्या भाकरीबरोबर एक नंबर लागते, झटपट अशी तयार आहे आपली बोंबलाची चटणी. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.